नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण बोपोडी या ठिकाणी डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली या शाळेमध्ये सामाजिक कार्यकर्ते महेंद्र भाऊ कांबळे यांचा वाढदिवस या ठिकाणी शालेय साहित्य वाटप करून करण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. भाऊ, आज या ठिकाणी जे आपण वाढदिवस साजरा केलेला आहे, तर आपल्या वाढदिवसाचं स्वरूप आपण किती वर्षापासून हा वाढदिवस साजरा करतात ते सांगा.
वयाच्या पस्तीस वर्ष असताना प्रथम वाढदिवस मी मोठ्या प्रमाणात साजरा केला. दैनिक सम्राटची त्यावेळी लॉन्च झाला होता. सम्राट वृत्तपत्र पुण्यामध्ये वितरित झाल्यानंतर त्याचं मोफत त्यावेळी वयाच्या पस्तीसाव्या वर्षी ती सुरुवात केल्यानंतर गेल्या आज तागायत शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप, फळं वाटप आणि वेगवेगळ्या आम्ही साहित्यिक क्षेत्रामध्ये काम करत असताना ज्या ज्या गोष्टी नीड, सामाजिक नीड आहे अशा प्रत्येक ठिकाणी विद्यार्थी असतील, वृद्ध असतील, अशा सर्वांना सहकार्य करण्याचा आमचा मनोदय असतो. माझे सगळे सहकारी मित्र एकत्र या कार्यक्रमाला वाढदिवस निमित्त साधून काम करत असतात. आणि आज खऱ्या अर्थानं या सर्वपल्ली प्रशालेमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बॅचला मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो, एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बॅचचे आम्ही पासआउट झालेले सगळे विद्यार्थी आज चांगल्या हुद्द्यावर शालेय शिक्षण क्षेत्रामध्ये, पत्रकार क्षेत्रामध्ये आणि सरकारी यंत्रणेमध्ये मोठ्या उच्च पदावर काम करीत आहोत. आज शाळेची अवस्था पाहिल्यानंतर लक्षात येतं की पटसंख्या कमी होत चालली आहे, मराठी शाळांची अवस्था बिकट आहे. त्या दृष्टिकोनातून योग्य पाऊल वेगवेगळ्या राजकीय पक्षांची चर्चा करून आणि सामाजिक क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन पटसंख्या कशी वाढेल, मराठीचा टक्का कसा वाढेल आणि मराठी ही महाराष्ट्रातली आपली भूमी, मातृभाषा कशी आपल्या लोकांपर्यंत पोहोचली जाईल, विद्यार्थ्यांपर्यंत कसा याचा अभिप्राय अभि अभि अभिक्रम कसा करू, या संध्याकाळी आम्ही नियोजन करणार आहोत. येत्या काळामध्ये प्रत्येक घरामध्ये हे अभियान राबवून मराठी पटसंख्या कशी वाढेल, मराठी विद्यार्थी कसे जास्तीत जास्त प्रत्येक शाळेमध्ये लाभतील या संदर्भात एक नियोजन करण्यात येईल. आणि येत्या कालावधीमध्ये येण्या येत्या दोन हजार सव्वीसच्या कालावधीमध्ये मराठी या मुद्द्यावर मराठी शाळा कशा टिकतील महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही एकत्र काम अभियान करू असे मी या ठिकाणी सगळ्यांना जाहीर करतो.